गर्लफ्रेंडवर डाऊट आहे का ती कुणाला फोन करते म्हणून? बायकोवर डाऊट आहे का ती कुणाला बोलते म्हणून? हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे ज्याने तुमचे सगळे डाऊट क्लिअर होणार आहेत. आज मी तुम्हाला अशी ट्रिक सांगणार आहे, जर तुमच्या बायकोला एखादा कॉल आला तर तुम्हालासुद्धा ते कॉल येईल आणि ते शब्द काय बोलते ते तुम्हाला ऐकायला मिळेल. कोणती ती ट्रिक आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या बायकोचा फोन घ्यायचा आहे आणि डायलर ओपन करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे *#61*. त्यानंतर तुम्हाला ज्या नंबरवर कॉल ऐकायचा आहे ते नंबर टाकून शेवटी हॅश टाकून डायल करायचं आहे. असं करताच तुमच्या मोबाईलवर कॉल फॉरवर्डिंग होऊन जाईल. जर तुम्हाला ही सर्व्हिस बंद करायची असेल तर तुम्ही पुन्हा डायलर ओपन करा आणि त्यामध्ये टाईप करा #002# आणि डायल करा. ती सर्व्हिस लगेच बंद होऊन जाईल. कुणीही या ट्रिकचा गलत इस्तेमाल करू नका आणि व्हिडिओला लाईक करायचं आणि शेअर करायचं विसरू नका. जय महाराष्ट्र.